नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण उपवासाची एक अतिशय मस्त चटकदार अशी डिश करणार आहे. अगदी आपल्याला उपवास आहे तर त्याची अजिबात आठवण होणार नाही, म्हणजे अगदी छान पोटभरीची डिश आहे ही. तर त्याच्यासाठी हे कवठ घेतलेलं आहे मी. या कवठाची आपण आधी चटणी करूया. तर कवठाची चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि या हिरव्या मिरच्या आहेत, तिखट आहे, तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर ही कोथिंबीर आहे. आता मी उपवासासाठी करणार आहे म्हणून, नाहीतर लसूण आणि पुदिनासुद्धा घातला तरी चालतो. खूप मस्त चटपटीत अशी चटणी होते. तर आधी हे कवठ आपण फोडून घेऊया. हे कवठ फोडून घेतलेलं आहे. हे छान असं पिकलेलं कवठ आहे, पण जरी कच्चं जरी कवठ असलं तर त्याचीसुद्धा चटणी खूप छान होते. आणि पिकलेल्या कवठाला एक असा विशिष्ट असा स्मेल असतो, वास असतो किंवा सुगंध असतो, स्वाद असतो. तर आता हे सगळं मी काढून घेते. याच्यातल्या रेषा फक्त आपल्याला काढून टाकायच्या आहेत. याच्या जाड जाड अशा रेषा आहेत तर त्या फक्त काढायच्या. बाकी ह्याच्यातल्या बिया वगैरे काढायची गरज नाही आहे. ह्या मिक्सरमध्ये बारीक होतात आणि जरी एखादी बी तशीच राहिली तरीसुद्धा ती खायला छान लागते. एक इंटरेस्टिंग गोष्ट याच्या बाबतीत अशी मी ऐकलेली आहे की या कवठामध्ये, म्हणजे पूर्ण कवठामध्ये एक बी अशी असते की ज्याच्यामुळे म्हणे आपलं पित्त कमी होतं किंवा पित्ताला अतिशय गुणकारी असते. आता ती एक बी कुठली आहे तर ती तर काय आपल्याला कळणार नाही, पण म्हणून आपण अधूनमधून कवठ जेव्हा शक्य असेल तेव्हा खात राहिलं पाहिजे. म्हणूनच महाशिवरात्रीला वगैरे आपल्याकडे कवठ खाण्याला महत्त्व आहे. आणि यालाच वूड ॲपल असं सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. एरवी आपण आंबट जेव्हा खातो तर तेव्हा आपल्या पित्त वाढतं, पण हे कवठ आंबट असूनसुद्धा त्याच्यामध्ये काही औषधी गुणधर्म असतात की ज्याच्यामुळे ती जी बी आहे असं म्हणतात की त्याच्यामुळे पित्त कमी होतं. तर आता हा सगळा गर मी याच्यात काढून घेतलेला आहे. याच्यातल्या जाड जाड फक्त रेषा काढून घेऊया. याच्या आधीसुद्धा कवठाच्या चटणीचा अजून एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. कवठाचं सरबत पण त्याच्यामध्ये दाखवलं होतं, तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. मिरच्याचे तुकडे करून घालते, कोथिंबीर घालूया ही. आणि तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही गूळ घाला. कवठ किती आंबट आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण साधारण कवठाचा जेवढा गर आहे तर त्याच्या निम्मा तरी गूळ लागतो कमीत कमी. तर आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर ही अशी मस्त कवठाची चटणी आपली तयार आहे. तुम्ही याच्यामध्ये चव बघून अजून थोडासा गूळ वाढवू शकता.
आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ पण घालू शकता. तर आता कवठाची चटणी बाजूला ठेवते आणि आता आपण करूया मस्तपैकी बटाट्याचा शिरा. तर त्याच्यासाठी एक 4-5 मध्यम आकाराचे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत आणि ह्या वाटीनी मोठी वाटी भरून हा बटाट्याचा स्मॅश केलेले बटाटे आहेत. आणि हे मी खिसलेले नाही आहेत, हाताने स्मॅश केलेले आहेत. तसं पण आपण कढईमध्ये परतताना त्याच्यामध्ये जर थोड्याफार गाठी वगैरे राहिल्या तर त्या मोडून जातात. बटाट्याचा शिरा करताना शक्यतो नॉनस्टिक कढई घ्यावी, म्हणजे मग फार बटाटा खाली चिकटत नाही आणि वेळ लागत नाही आपल्याला. आणि त्याच्यासाठी मी एक साधारण 2 ते 3 टेबलस्पून फक्त तेल घेतलेलं आहे, याच्यापेक्षा सॉरी तूप घेतलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त तुपाची आपल्याला आवश्यकता नाही आहे. तूप थोडंसं गरम होऊ दे, मग बटाट्याचा जो लगदा आहे तर तो आपण याच्यामध्ये घालूया. त्याआधी काही काजूचे तुकडे मी याच्यामध्ये थोडेसे गरम म्हणजे थोडेसे परतून घेऊया, म्हणजे मग त्याची चव खूप छान लागते. एखादा मिनिट काजू परतून झाल्यावर याच्यामध्ये मी घालतेय थोडेसे बेदाणे आणि आता हे परतून घेऊया. अगदी 1-2 मिनिटामध्ये हे छान खमंग परतून होतात. आता हा बटाटा परतायला थोडासा वेळ लागतो, थोडा पेशन्स ठेवायचा आणि गॅस बारीक मोठा करत सतत हलवत आता हा बटाट्याचा जो खीस आहे किंवा लगदा आहे तर तो आपण छान परतून घेऊया. रंग बदलेपर्यंत त्याचं परतायचं आहे आपल्याला. फार जास्त तूप घालायची गरज नाही. एरवी मी शक्यतो नॉनस्टिक काही वापरत नाही, पण काही पदार्थांना मात्र नॉनस्टिकचा उपयोग होतो. तर त्यापैकी हा एक पदार्थ आहे. हे बघा, असं नॉनस्टिक असल्यामुळे खाली न चिकटता न करपता आपल्याला जरा मोठा गॅस करून सुद्धा हे बटाट्याचं मिश्रण असं छान परतता येतं. तेच तुम्ही नॉनस्टिक जर नाही घेतलं तर एक तर तूप पण खूप जास्त लागतं आणि हे बटाट्याचं मिश्रण सारखं कढईला चिकटत राहतं. तर आता ह्या बटाट्याच्या लगद्याचा तुम्हाला रंग बदललेला दिसत असेल. तर आता ह्याच्यामध्ये मी घालतीये साय थोडीशी, एक मोठा चमचा भरून साय घातलेली आहे. ह्याच्याऐवजी दूध घातलं तरी सुद्धा चालतं, पण मग दूध आटायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे मग हा बटाट्याचा शिरा व्हायला आणखीन वेळ लागतो. आता याच्यामध्ये मी घालतीये थोडंसं केशर, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण असा मस्त रंग पण छान येतो आणि अर्थात चव पण खूप सुंदर येते.
तुम्ही थोडं आधी दुधात भिजवून सुद्धा केशर घालू शकता. तर आता हे परत ही साय याच्यामध्ये घातल्यामुळे आपल्याला हे परत छान परतून घ्यायचं आहे. ही साय जेव्हा त्याच्यामध्ये पूर्ण ॲब्सॉर्ब होईल मग त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. थोडासा गॅस मोठा केला तरी चालतो. मी जवळजवळ 10 मिनिटं हे बटाट्याचं मिश्रण परततीये. साय घातल्यानंतर सुद्धा एक 2 ते 3 मिनिटं हे मिश्रण मी परतून घेतलेलं आहे परत. आता याच्यामध्ये साखर घालूया. तर आता बटाट्याचा जेवढं मिश्रण होतं तर त्याच्या निम्मी मी साखर घातलेली आहे. बटाट्याचा शिरा फारसा आगोड चांगला लागत नाही, तरी पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर हे मिश्रण परत पातळ होतं, तर ते परत घट्ट होईपर्यंत आपल्याला हे परत परतून घ्यायचं आहे. सतत हलवत राहिलं की गॅस थोडा मोठा केला तरी सुद्धा चालतो. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल. आणि साखर घातल्यानंतर अगदी 3 ते 4 मिनिटात हा आपला बटाट्याचा शिरा तयार झालेला आहे. मस्त केशराचा वगैरे असा वास येतोय. तर फक्त नॉनस्टिक कढई घेतली की हा शिरा जास्त कष्ट न करता जरा गॅस मोठा करून छान पटपट पटपट करता येतो आपल्याला. तर आता बटाट्याचा शिरा आपला तयार आहे. आता आपण पुढचा पदार्थ करायला घेऊया. आता आपण करतोय नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी खिचडी. मी आज ह्या खिचडीमध्ये साबुदाणा आणि भगर दोन्ही घालून घेणार आहे. हा साबुदाणा बारीक आहे माझ्याकडं, तर तुमच्याकडे जर मोठा साबुदाणा असेल तर तो आधी जरा 1 तास किंवा 2 तासभर भिजवून ठेवा. आणि त्याच्यानंतर ही आहे भगर. तर आता भगर आणि साबुदाणा एकत्रच मी धुवून ठेवणार आहे. भगर आणि साबुदाणा छान स्वच्छ आधी धुवून घ्यायचा, त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि मग आपण याची छान अशी सरबरीत पोटभरीची खिचडी करायला घेऊया. त्याच्यामध्ये मी भरपूर भाज्या पण घालणार आहे, एक छान वाटण पण घालणार आहे की त्याच्यामुळे या खिचडीची चव खूप छान येईल. आता हे पाणी काढून टाकते, अजून एका पाण्याने धुते आणि मग आपण पुढची कृती करूया. आता हा छोटा छोटा साबुदाणा असल्यामुळे मी एकत्रच धुतलेला आहे. या खिचडीसाठी छान मी एक वाटण करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहेत ह्या हिरव्या मिरच्या, थोडी जिरं आहेत, 2च लवंगा घेतलेल्या आहेत, एक हिरवा वेलदोडा आहे आणि मिरे घेतलेले आहेत 5-6. आता बऱ्याच वेळेला सगळेजण म्हणतात मिरे चालतात का, लवंगा चालतात का, तर जे चालत नसेल ते घालू नका आणि जे चालतं ते घाला. तर आता हे सगळं मी मिक्सरमध्ये आधी वाटून घेते. आता हे वाटण आपण बाजूला ठेवूया. मी आलं खिसून घालणार आहे, तुम्ही वाटणात जरी आलं घातलं तरी सुद्धा चालेल. आता एक मी रताळं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण भरपूर भाज्या पण घालणार आहे, त्याच्यामुळे आपली जी खिचडी आहे ती छान पोटभरीची होईल. भोपळ्याची मी सालं काढून घेतलेली आहे. भोपळ्याच्या आता चौकोनी फोडी करूया. कुठल्याही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला याच्यात बटाटा घालायचा असेल तर बटाटा पण घालू शकता.
त्याच्यानंतर काकडी जी आहे ही अगदी कोवळी आहे, तर त्याच्यामुळे मी याची सालं काढणार नाही आहे. तुम्हाला सालं काढायची असेल तर तुम्ही सालं काढूनसुद्धा चिरू शकता. महाशिवरात्रीला विशेषतः कवट खायची पद्धत आहे, तर त्याचं कारण जर तुम्हाला कुणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा, मला ऐकायला आवडेल. तर आता हे काकडीच्या फोडी मी करून घेतल्या, ह्या बाजूला ठेवते. त्याच्यानंतर रताळ्याच्या पण फोडी करून घेऊया. रताळ्याचा असा जर काही काळा भाग असेल तर तो काढून टाकायचा. तर उपवासाच्या सगळ्या भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. आता मी कढई तापत ठेवते. कढई तापत ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण तूप घालूया. एक 2 चमचे फक्त तूप घातलेलं आहे मी. तूप छान तापलं की मग त्याच्यामध्ये जिरं घालायची. जिरं छान तडतडू द्यायची. जिरं तडतडली आहेत, आता आपण एक एक भाज्या घालूया. रताळं शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे रताळं मी आधी घातलेलं आहे. थोडं परतून घेऊया. काकडी आणि भोपळा पण मी घालतीये. भोपळा याच्याबरोबर अगदी मऊ होतो, त्याच्यामुळे तुम्हाला जर तो आवडत नसेल तर तुम्ही भोपळा घालू नका. हे पण छान परतून घ्यायचं आता. पण वेगवेगळ्या भाज्या घातल्यामुळे या खिचडीची जी पौष्टिकता आहे तर ती वाढते आणि छान पोटभरीची डिश होते आपली. आता हा जो भगर साबुदाणा आपण धुवून ठेवलेला आहे तो पण याच्याबरोबर छान परतून घेऊया. असं भगर आणि साबुदाणा आपण जेव्हा परतून घेतो तुपामध्ये तर छान अशी खमंग चव येते. एक 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी घातलं की खिचडी आणखीन लवकर होते. तर भगर आणि साबुदाणा मिळून 2 वाट्या होतं, तर मी 6 वाट्या पाणी उकळायला ठेवलंय. हे केलेलं वाटणसुद्धा ह्याच्याबरोबर परतूया आपण.
3-4 मिनिटं छान खमंग परतून झाल्यावर याच्यात घालतीये मी गरम पाणी. अगदी उकळतं पाणी घातलं की अगदी 5 मिनिटात ही खिचडी होते. थोडंसं मी आलं खिसून घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मीठ घाला. झाकण ठेवते आणि मग 5 मिनिटांनी आपण खिचडीकडे बघूया. खिचडी शिजत आल्यावर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे जाडसर असं दाण्याचं कूट. तुम्हाला किती हवं तेवढं तुम्ही घालू शकता. मी 2 मोठे चमचे घातलेले. मिक्स करून घेऊया. जशी आपण बिन उपवासाची दाल खिचडी वगैरे करतो तर तशी ही अशी मी लिक्विड खिचडी केलेली आहे. मी जसं आधी सांगितलं ना तुम्हाला की मी 6 वाट्या पाणी घातलंय. तुम्हाला जर याच्यापेक्षा घट्ट हवी असेल खिचडी तर तुम्ही पाणी कमी घाला. हे अजून थोडंसं 5 मिनिटं पाणी आटणार आहे. दाण्याचं कूट मिसळल्यावर 1-2 मिनिटं फक्त आपल्याला ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. गॅस मी बंद केलेला आहे. खिचडी आपली तयार आहे. आता ह्याच्यामध्ये छान असं फ्रेश लिंबू पिळायचं, कोथिंबीर घालूया. तुम्हाला उपासाला चालत असेल तर घाला. अतिशय मस्त पोटभरीची अशी ही आपली उपवासाची खिचडी तयार आहे. तर आता याचं प्लेटिंग करते. मस्त गरमागरम भगर साबुदाण्याची खिचडी. तुम्ही याच्या आधी कधी भगर आणि साबुदाणा मिसळून खिचडी केली नसेल तर नक्की करून बघा. भरपूर भाज्या घाला त्याच्यामध्ये, खूप छान लागते चवीला अगदी. तूप घालतीये. मस्त खमंग असा बटाट्याचा हलवा. अगदी 2 ते 3 चमचे तुपामध्ये हा हलवा मी केलेला आहे. आणि हे बघा त्याला छान असं तूप सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि ही आहे कवठाची चटपटीत चटणी, मस्त चव आहे अगदी. तर मंडळी, ही उपासाची मस्त पोटभरीची हेल्दी डिश तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि येत्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. धन्यवाद.